चला सॉल्व कर नीट बस इकडे. हां, स्टार्ट.
म टो रो मटोर.
लाईन मार वरून. होतोय.
कलश. मन मन को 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 लो श अ श कलश. गो गो र ग र म गरम.
हां, गुड.
गो गो र र र र
अशा प्रकारे ज्युनियर आणि सिनियरच्या मुलांना तुम्ही हिंदीसाठी किंवा मराठीसाठी टास्क देऊन त्यांचं लिखाण सुधारू शकता आणि म्हणजे त्यांना रीडिंग करण्यासाठी देखील सोपं जाईल. हां, लिह. काय लिहिलं वाचते?
गो र म गरम.
म. गुड. नेक्स्ट. काय होतं ते शब्द?
शब्द होता श श ध हो.
श ह. काय बनतो मग?
श शहद.
कसा बनतो? हां, कुठे आहे दाखव मला.
शहद.
श, हां, श ह.
श हो.
ह कुठे आहे?
श हो the शहद.
ह the. हां, राईट कर.
श हो श
ह
अ हो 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 The श श हो द शहद.
the.
शहद शहद.
शहद. हां, काय होतो?
बटन बटन ब ब ट न.
ट. स्कूलमधल्या होमवर्कशिवाय आपण अशा प्रकारे मुलांना टास्क देऊन त्यांचं लिखाण आणि रीडिंगसुद्धा आपण डेव्हलप करू शकतो. होमवर्कसोबत आपण सुद्धा मुलांसाठी अशा प्रकारचे प्रयत्न केले पाहिजेत, जेणेकरून मुलांचं रायटिंग डेव्हलप होतं.
को ल म को को ल म कलम. को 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 ल म.
क कलम. कलम म्हणजे काय ग?
कलम म्हणजे
कलम कशाला म्हणतात?
कलम पेनला बोलतात.
बरोबर, हिंदीमध्ये पेनला कलम बोलतात.
कलम बोलतात.
हां, राईट कर. क ल म.
क ल म कलम.
खूप लांब लिहिलं पण हो. बरं, असू दे, जाऊ दे आता पुढचं.
गो गो गो
ग ग काय म्हणतो वर्ड?
गो
हां,
गो गो म.
ग ग कुठं आहे? ग क आहे ते खालचं चालू आहे आपलं हे. हां,
ते झालं.
काय आहे?
ग म ला गमला.
गमला.
ग म ग म ग म ला.
ला.
गमला.
गमला. गो गो गो.
ग.
गो गो रो म.
हां.
गो रो म गरम.
म. हां, रीड करा आता. इकडे बघा असं. हां. हां.
म म ट र मटर.
हां.
क ल श कलश. गो रो गो रो म गरम.
हां. श.
श श.
ह.
श ह र.
शहद दय.
श हो श हो द शहद.
हां.
ब ट ब ट बटन.
न.
को को ल को ल म कलम.
हां.
ग ग ग म ल.
गमला.
ग म ला गमला. ग र ग ग र म गरम.